आदिवासी बांधवांच्या कचारगड यात्रेचा शुभारंभ, पाच दिवसात लाखो भाविकांची हजेरी. कचारगड यात्रेला दहा फेब्रुवारीला सुरुवात झाली. कचारगड गुहा आदिवासी बांधवांचे उगमस्थान असून आशिया खंडातील सर्वात मोठी गुहा असल्याचंही बोललं जातं. या यात्रेत पाच दिवसात लाखो भाविकांनी हजेरी लावली. गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा तालुक्यातील अतिदुर्गम नक्षलग्रस्त घनदाट जंगलात कचारगड गुहा असून आदिवासी बांधवांचे पवित्र श्रद्धास्थान आहे. या गुहेत आदिवासी बांधवांचे आराध्य दैवत पारिकोपा लिंगोची मूर्ती आहे. चाळीस वर्षापासून या ठिकाणी यात्रा भरते. कचारगड यात्रेला महाराष्ट्रासह इतर अठरा राज्यातील आदिवासी बांधव लाखोंच्या संख्येने आपल्या कुलदेवतेची पूजा आणि दर्शन घेण्यासाठी येत असतात. अत्यंत दुर्गम निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या कचारगड या ठिकाणी ही यात्रा पाच दिवस असते. कचारगडच्या गुहेतूनच आदिवासी बांधवांचा उगम झाला अशी आख्यायिका असल्याचे बोलले जाते. संस्कृतीच्या अभ्यासकांसाठी ही यात्रा एक प्रकारची पर्वणीच ठरते. यात्रेदरम्यान आदिवासी समाजातील रोटीबेटीचे व्यवहारही मोठ्या प्रमाणात होतात. त्यामुळे या यात्रेला अतिशय महत्त्व आहे. कचारगड हा परिसर नक्षलग्रस्त भागात असल्यामुळे या ठिकाणी होणारी गर्दी पाहता सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात पोलीस बळ तैनात करण्यात आले आहे. किशोर गडकरी, Sanwad Marathi live, Bhandara.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.